सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर जे आता OBC मध्ये काही मराठा समाजाची लोक म्हणजे कुटुंब आहेत ते OBC मध्ये गेलेले आहेत. मग आता हे जे मराठा समाजाचं स्पेशल आरक्षण असेल ते त्यांना लागू होईल का?
नाही, याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण आपण देताना जे तुम्ही म्हणाला ते कुणबी दाखल्यांचा विषय, ज्याच्या जुन्या नोंदी कुणबी आहेत 1967 पूर्वीच्या, त्या जुन्या नोंदीचा कायदा आहे पूर्वीचा, आपण काय नवीन केलेला नाही. आणि त्याप्रमाणे जुन्या नोंदी ज्या आहेत त्याचा वेगळा नियम आहे, कायदा आहे. आता हे मराठा आरक्षण जे आहे हे आरक्षण पूर्णपणे ज्यांना कुठल्याही नोंदी नाहीत आणि जे आपण पूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्याप्रमाणे हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
सर, मागच्या काळात सुप्रीम कोर्टाने काही त्रुटी ज्या आहेत त्या दाखवलेल्या होत्या, त्या त्रुटी आता या अहवालात दूर झालेल्या आहेत का किंवा करण्यात?
आता ते अहवालामध्येच ते आता आयोगाने काम केलं ना, म्हणून तर मी त्यांना धन्यवाद दिलेत की ते सगळंच त्यांच्यासमोर होतं. आता त्याच्यावर मी आज बोलणं उचित नाही.
CM साहेब पहिले कॅबिनेट समोर मांडतील. पहिला अधिकार कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट त्याच्यावर सविस्तर चर्चा करेल. मग त्यातले जे मुद्दे आहेत ते CM साहेब आपल्या पुढे नंतर देतील सगळे.
सर, manojjarangepatil उपोषणाला बसलेले आहेत याच संपूर्णपणे मागणीला घेऊन. आता या उपोषणासाठी तुम्ही काय एक सूचना द्याल त्यांना आणि कधीपर्यंत हे
नाही, खरं म्हणजे मी एवढंच सांगू इच्छितो की आता 20 तारखेला विशेष अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये चर्चा होईल. सरकार एकदम सकारात्मकपणे काम करते आहे. सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट आहे की मराठा समाजाला टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, OBC समाजाला इतर समाजाला धक्का न लागता ते मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि त्याप्रमाणे ज्या जुन्या कुणबी नोंदी तपासण्याचं काम देखील आंदोलकांच्या मागणीनुसार केलं, जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंट केली आणि त्याप्रमाणे कुणबी नोंदी देखील सापडल्या, त्यांना प्रमाणपत्रही त्या ठिकाणी देण्याचं काम सुरू केलं होतं. आणि त्यामुळे एक सकारात्मक सरकार असताना आंदोलनाची भूमिका घेणं मला वाटतं उचित नाही आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन देखील मागं घेतलं पाहिजे. आज जेव्हा काही त्याच्यामध्ये अडथळे होते, काही बाबी अस्पष्ट होत्या अगोदरच्या GRमध्ये, त्या देखील आम्ही सुटसुटीत सुलभपणे दाखले कसे मिळतील ज्यांच्या कुणबी नोंदी जुन्या आहेत त्यांना. त्यामुळे सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे आणि त्यामुळे आंदोलकांनी सरकार सकारात्मक असल्यामुळे आंदोलन एकतर करायला नको होतं, दुर्दैवाने ते झालं, परंतु आता त्यांना आव्हान आहे की सरकार हे सगळ्या गोष्टी करत आहे आणि त्यामुळे आंदोलन मागे घ्यावं अशा प्रकारची विनंती माझी.
सर, आयोगाच्या या अहवालानंतर जरी मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण देणं आणि ओबीसीमध्ये हे जरी आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा झाला तरी ओबीसी समाज यावरती नाराजीची भूमिका व्यक्त करतोय, त्यांना कसं सरकार हाताळणार?
नाही, यामध्ये मी पहिल्यांदाच सांगितलं की सरकारची भूमिका कुठल्याही समाजाचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला देण्याची भूमिका नाही. ही भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही मांडतोय आणि जे जे काय आम्ही निर्णय घेतोय ते कुठलेही निर्णय इतर समाजावर अन्याय होऊन मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्या ह्याच्यातून होईल असं कुठलंही आम्ही शेवटी सगळे समाज आम्हाला एकच आहे, एक समान आहेत. त्यामुळे ही भूमिका सरकारची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे आणि काही ओबीसी नेत्यांनी बघितलं, ते नोटिफिकेशन पाहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी भूमिका सकारात्मक स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आणखी ज्यांचा काही गैरसमज असेल तोही दूर होईल. धन्यवाद.
धन्यवाद.
तर आताची एक महत्त्वाची बातमी, जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावं, सरकार सकारात्मक असताना उपोषण करणं योग्य नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी तसं आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राज्य मागासवर्ग आयोगानं आपला अहवाल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सुपूर्द केलेला आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली माहिती दिली आहे. हा अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडला जाणार आहे, त्यावर चर्चा होणार आहे आणि येत्या 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन होणार आहे.
ते उलट करा, उलट उलट
त्या अधिवेशनामध्ये हा अहवाल मांडला जाईल, त्यावर चर्चा होईल आणि नंतर या संदर्भातला निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
हां,
जलद गतीनं हा अहवाल तयार केल्याबद्दल राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष शुक्रे आणि त्यांच्या संपूर्ण
कोणाला द्यायचं आपण?
तुम्ही घ्या आणि मग तुम्ही चीफ सेक्रेटरीला द्या.
हां, या.
सभासदांचं मुख्यमंत्र्यांनी आभार मानलेले आहेत.
Thank you.
तर कुणबी नोंदी नसलेल्यांना हे आरक्षण मिळणार आहे. आंदोलकांनी जी मागणी केली होती कुणबी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र द्या, ते काम एका ठिकाणी सुरू आहे, प्रमाणपत्र दिलं जात आहे, तर दुसरीकडे ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण असेल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागू देणार नाही असं सांगत असताना मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिलं जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
राज्य मागासवर्ग आयोगानं आपला अहवाल मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुपूर्द केलेला आहे. हा अहवाल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडला जाईल, त्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि येत्या 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे.